नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 3 ऑगस्ट 2025. मी आज आपल्याशी एका गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर संवाद साधणार आहे. यवतमध्ये दंगल झाली की हिंसाचार झाला या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. माहितीपूर्ण अनेक गोष्टी आपल्या पुढे आल्या असतील कदाचित, परंतु ह्या दंगली का होतात, का यवतला दंगल झाली, या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आणि वस्तुस्थितीवर मी आपल्याशी आज बोलणार आहे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया माझी विनंती आहे, आपण सबस्क्राईब करावा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ जर आवडलाच तर व्हिडिओच्या खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण आपली मतं कॉमेंट्समध्ये जरूर व्यक्त करा. यवत तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी 1 ऑगस्ट रोजी हिंसाचार झाला की दंगल झाली याचं आपण आता विश्लेषण करणार आहोत. काय घडलं? मुळात 26 जुलै रोजी रात्रीच्या 12-1 वाजता एक दारुड्या इसम, ज्याचं नाव काहीतरी सय्यद आहे, तो मुसलमान आहे, परंतु तो गावात चौकशी केली, माहिती घेतली असता तो 2 टाइम दारू पितो, दारुड्याच त्याला म्हणलं जातं आणि दारू धंदे विक्रेता आणि त्याचं तिथे दोघांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला आहे. काय केलं त्यांनी, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय पुतळा होता, मूर्ती होती, ती यवत गावाच्या बाहेरच्या बाजूला निळकंठेश्वर मंदिर आहे, त्या निळकंठेश्वर मंदिराच्या आवारातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली, तोडफोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा नशेत असलेला दारुड्या व्यक्ती, त्याच्यावर पोलिसांनी 2 दिवसानंतर कारवाई केली, त्याला अटक केली. त्याच्याबरोबर जो दारू विक्रेता होता, त्याला ज्यांनी दारू पाजली होती त्यालाही अटक केलेली आहे, त्याच्यावरही गुन्हा दाखल आहे. त्यानंतर काय झालं, हिंदुत्ववादी संघटना जाग्या झाल्या, ज्या एरवी कधी जाग्या होत नाहीत, म्हणजे कुरुलकर असेल, अनेकांनी तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची वारंवार बदनामी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे अनेक प्रवक्ते असतील, राज्यपाल असतील, कोश्यारी, त्या सगळ्या लोकांनी वारंवार बदनामी केल्याच्या नंतर हे लोक कधीच बोलत नाही, कधीही त्याचा निषेध करत नाहीत. आणि मग या पार्श्वभूमीवर त्या गावातल्या स्थानिक लोकांनी, हिंदू मुस्लिम दोघांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. दौंडचे स्थानिक आमदार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, राहुल कुल, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी 2 दिवस शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांच्या परीने प्रयत्न केलेले होते. परंतु हिंदुत्ववादी ज्या जहाल संघटना आहे, ज्यांचा हिंदू धर्माशी काही संबंध आहे की नाही याची तपासणी करावी लागेल, चर्चा करावी लागेल, पण स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी सभा घेतली, एक मोर्चा काढला. सकल हिंदू मोर्चा असं त्याला नाव दिलं आणि त्याचं नेतृत्व करत होते भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे आमदार संग्राम जगताप आणि एका महंत किन्नर आखाड्याचे कोणतरी एक प्रमुख आहेत, आणखी काही 2-4 लोक आहेत. या 4-5-6 जणांनी त्याचं नेतृत्व केलेलं आहे. त्या मोर्चाला परवानगी नव्हती. तो मोर्चा कधी काढला? 30 जुलैला काढला. तोपर्यंत ज्यांनी विटंबना केली होती त्याच्यावर कारवाई झालेली होती. परंतु 30 जुलैला संध्याकाळी 5 वाजता पोलिसांनी त्या सभेला, त्या मोर्चाला परवानगी दिलेली नव्हती. तरी सुद्धा गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप या 2 आमदारांनी त्या ठिकाणी सत्तेच्या जोरावर, सत्तेचा पाठिंबा असल्यामुळे पोलीस यंत्रणेच्या उरावर त्या ठिकाणी तो मोर्चा आणि सभा घेतली. मोर्चा काढण्याला, सभा घेण्याला माझा आक्षेप नाहीये. आक्षेप ह्यासाठी आहे की अशा जेव्हा काही घटना घडतात की मग त्या कुठल्याही महापुरुष, कुठल्याही राष्ट्रपुरुष असो, त्यांची जेव्हा विटंबना केली जाते, त्यांच्या स्मारकाची म्हणा, त्यांच्या पुतळ्याची म्हणा, मूर्तीची म्हणा, जेव्हा केव्हा कुठे कुठे विटंबना होतात त्यावेळेस सामंजस्याने आपण त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचे शहाणी माणसं प्रयत्न करतात. कारण राष्ट्रपुरुषांच्या मूर्तीची विटंबना करून त्यांचे विचार विटंबना होत नाहीये. कुठल्याही राष्ट्रपुरुष महापुरुषाची काही लोकांनी जाणीवपूर्वक, मग ती कुणी यवत सारख्या ठिकाणी दारूच्या नशेत केली असेल, कुणी ठरवून केलेली असते. मी तुम्हाला आठवत असेल की एक महिन्यापूर्वी पुणे स्टेशनच्या आवारातील राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याला कोयता घेऊन एक जण काशीचा होता, तो हिंदूच होता, सनातनी होता, त्याने त्या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. कोयता घेऊन त्या ठिकाणी तो ते करत होता. शिवाय दरवर्षी 30 जानेवारीला राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या हत्येचा दिवस, त्या दिवशी नथुराम गोडसेचा उदो उदो केला जातो आणि गांधीजींच्या त्या ठिकाणी खुनाचं समर्थन केलं जातं. हे लोक मात्र इथे आता गांधींच्या पुतळ्याची विटंबना होताना कोणी बोलत नाहीत. कारण राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पाठीशी कुठली जात नाही, कुठलाही धर्म नाही. महात्मा गांधी हे सर्वांचे होते, शांतता प्रस्थापित करणारे होते, अहिंसावादी होते. कुठल्याही राष्ट्रपुरुषाने समाजात तेढ निर्माण करण्याचे आपल्याला विचार दिलेले नाहीत. छत्रपती शिवाजी राजांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिलेला आहे. छत्रपती शिवाजी राजे हे हिंदूंचे राजे नव्हते, ते रयतेचे राजे होते. त्यामुळं हिंदू मुस्लिम सगळे लोक त्यांच्या दरबारात होते. त्यावेळच्या लढाया हिंदू मुस्लिमांच्या कधीही झालेल्या नव्हत्या. त्या स्वराज्याच्या लढाया होत्या, रयतेच्या स्वराज्यासाठी लढाई छत्रपती शिवाजी राजांनी केलेली होती. असो, त्या इतिहासात मी जात नाही, परंतु यवतला काय घडलं?
ज्याने कोणी विटंबना केली त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली असताना राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी महाराष्ट्रात सातत्याने ठिकठिकाणी असे हिंदू आक्रोश मोर्चे, हिंदू सकल मोर्चे वगैरे त्या ठिकाणी काढलेले आहेत. मग शनी शिंगणापूरला मागच्या 8-10 दिवसापूर्वी मोर्चा काढला होता. त्यानंतर त्यांनी अक्कलकोटला सुद्धा एक मोर्चा काढला होता. ठिकठिकाणी 8-10 ठिकाणी अशी त्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चे सातत्याने काढलेले आहेत. हे सातत्याने मोर्चे काढणं असेल, त्याच्यात नितेश राणे यावेळेस गैरहजर होते, परंतु नितेश राणे असेल, पडळकर असेल, संग्राम जगताप असेल, आणखी काही 2-4 लोक आहेत, भोसरीचे आमदार महेश लांडगे आहेत. हे जे काही भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधाऱ्यांच्या जवळचे सत्तेतले आमदार आहेत यांनी सातत्याने त्या ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा कुठल्या ना कुठल्या प्रसंगाने त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. ज्यांनी कोणी दारुड्याने त्या शिवाजी महाराजांची विटंबना केली तो दारुड्या, ज्या अर्थी तो दारुड्या आहे त्या अर्थी तो इस्लामचा होऊ शकत नाही, कारण इस्लाममध्ये मद्य त्याज्य मानलेला आहे. जो दारुड्या असतो तो इस्लामचा नसतोच, कारण इस्लाममध्ये दारू मानलेली नाही, दारू पिणाऱ्याला इस्लाममध्ये मान्यताच नाही, हे इस्लामचं तत्वज्ञान सांगतं. मग त्याला जर अटक केली, पोलिसांचा जी काही कारवाई आहे ती झालेली होती. शांतता प्रस्थापित स्थानिक यवतचे ग्रामस्थ वर्षानुवर्षे हिंदू मुस्लिम एकत्र नांदतात. यवत ग्रामस्थ अतिशय सुजाण आहेत, समंजस आहेत, परंतु बाहेरून जाऊन पुणे जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले असतील, शेजारच्या आसपासच्या गावातले असतील, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद म्हणा किंवा संभाजी भिडेंचे कार्यकर्ते म्हणा, जे जे कोणी गोरक्षक दल म्हणा, हे जे काही हिंदुत्ववादी संघटना आहेत ज्या भारतीय जनता पार्टीच्या परिवारातल्या आहेत, RSSच्या परिवारातल्या आहेत, या सगळ्या संघटनांनी तिथं सभा घेतली, मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी ज्यांनी कोणी भाषणं केली त्याच्यामध्ये पडळकर असतील, संग्राम जगताप असतील आणि ते कोणी 2-3 महंत आणि कोणी हिंदुत्ववादी नेते होते, या सर्वांची भाषणं जर मी काढून बघितली, मी ऐकली भाषणं, ती अतिशय चिथावणी देणारी होती. म्हणजे ऍक्शनला रिॲक्शन दिलीच पाहिजे, तुमच्या आईबापाचं जर कोणी बदनामी केली तर तुम्ही गप्प बसणार का, अशा पद्धतीची जहाल विधानं करून, प्रक्षोभक विधानं करून त्या जमलेल्या समुदायाला उत्तेजित केलं होतं, त्यांच्या भावना उत्तेजित केलेल्या होत्या. उत्तेजित केल्यानंतर जसं खेडेगावात आता बैलगाडा शर्यती भरतात, त्या बैलगाड्या शर्यतीला ज्या काय बैलांना शर्यतीला पळवलं जातं त्यांना आधी खूप त्याच्यामध्ये तयारी करून घेतली जाते, उत्तेजित केलं जातं त्या पद्धतीने. किंवा मिलिटरीतल्या काही सैनिकांना सुद्धा आधी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर त्यांना युद्धाला जाण्याच्या आधी ज्या पद्धतीने तिथं वातावरण तयार करून त्यांना विचार दिला जातो, त्या पद्धतीने इथे या सभेमध्ये सातत्याने आतापर्यंत आणि त्या दिवशी यवतला सुद्धा 30 जुलैला या पडळकर, संग्राम जगताप आणि दुसऱ्या 2-3 हिंदुत्ववादी नेत्यांनी प्रक्षोभक भाषणं करून, भडकाऊ भाषणं करून त्यांच्या भावना गरम केल्या. म्हणजे ती सभा होती ही राजकीय हेतूने होती, कारण हिंदू मुस्लिम केलं म्हणजे भारतीय जनता पार्टीला हिंदुत्वाची मतं मिळतील.
भाबडे हिंदू. खरं तर दंगल ही पूर्वनियोजित असते. कुठलीही दंगल ही अचानक होत नाही. प्रत्येक दंगलीचा इतिहास जर आपण या देशातल्या आणि राज्यातल्या काढून बघितला तर दंगल ही प्रिप्लॅन असते, पूर्वनियोजित असते. कुणीतरी एक मुठभर लोक ती दंगल घडवण्यासाठी त्यांचं षडयंत्र रचत असतात, प्रयत्न करत असतात. आणि त्या दंगलीचं षडयंत्र रचल्यानंतर प्रत्यक्ष दंगलीच्या दिवशी काही भाबडे लोक, भावनिक विचार करणारे लोक अचानक त्याच्यात सामील होतात. मग त्या पूर्वनियोजित दंगल ज्यांनी आखली त्यांना या भाबड्या लोकांचा, गर्दीतल्या लोकांचा सहारा मिळतो, आधार मिळतो, पाठिंबा मिळतो. कारण हे भाबडेच असतात. कारण दंगल घडवायला अक्कल लागत नाही, शांतता प्रस्थापित करायला अक्कल लागते, शांतपण लागतं. खरं तर यवतला दंगल घडलीच नाही. वेगवेगळ्या चॅनलवर बातम्या येत होत्या की दोन गटात दंगल झाली, दोन गटात वातावरण तणाव झाला. दोन गट कुठले होते? दुसरा गट कोण होता? तिथं गटच नव्हता दुसरा. मी माहिती घेतली, एकच गट होता, जमाव होता, 1000, 2000, 3000 लोकांचा जमाव होता आणि तो त्या ठिकाणी तोडफोड करत होता. एक बेकरी जाळली, ती बेकरी जाळली, त्याचा मालक कोण आहे? तर कदम नावाचा हिंदू मालक आहे त्याचा. त्याची बेकरी जाळली का? तर त्याच्या बेकरीमध्ये 2-4 मुस्लिम कामगार होते. ती बेकरी जाळली, तो हिंदू होता. आणि त्यांच्या गाड्या फोडल्या. तिथं 2-4 अनधिकृत मस्जिदी म्हणतात, त्या मस्जिदी पाडण्याचा प्रयत्न केला. जर अनधिकृत मस्जिद तिथे आहेत मग तिथली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे उदाहरणार्थ ग्रामपंचायत असेल किंवा अतिक्रमण असतील, याच्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांनी काय भूमिका घेतली आतापर्यंत? अतिक्रमण काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे आपल्याकडे. PMRD मध्ये यवतचं गाव येतं, PMRD ला का नाही कळवलं अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायतीने? ही ग्रामपंचायतीची जबाबदारी होती की गावातली अतिक्रमण काढणे. या दंगलीच्या निमित्ताने, दंगल म्हणतच नाही मी त्याला, हिंसाचार म्हणतोय. जेव्हा एकतर्फी घटना घडते तेव्हा त्याला हिंसाचार म्हणतात. दंगलीमध्ये दोन गट असतात, दोन समूह असतात. इथे दोन समूह नव्हते, हे लक्षात घ्या. त्यामुळं त्या दंगलीचं कारण नंतर काय दिलं गेलं म्हणजे 1 तारखेला सकाळी एका 15-16 वर्षाच्या मुलाने स्टेटस ठेवलं काहीतरी त्याच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं, फेसबुकमध्ये स्टोरीला काहीतरी ग्राफिक्स ठेवले, जे ग्राफिक्स त्याला कोणीतरी बनवून पाठवलेले होते. विशेषतः मध्य प्रदेशमधल्या काही घटनांच्या अनुषंगाने ते ग्राफिक्स होते. ते ग्राफिक्स जे होते त्यांनी ठेवलेले होते ते अतिशय निषेधार्ह होते, आक्षेपार्ह होते. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं पोलिसांचं काम होतं, ते पोलिसांनी केली कारवाई नंतर. परंतु जर पोलीस कारवाई करतायत तर पुन्हा तिथे दंगल घडून इतर लोकांना त्रास देण्याचं कारण काय? जो गुन्हा करतो तो कोणत्याही जाती धर्माचा असो, आक्षेपार्ह काही पोस्ट करतो, आक्षेपार्ह काही स्टेटस ठेवतो ज्याच्यामुळे ते निर्माण होईल, अशा स्टेटस ठेवणारा किंवा पोस्ट करणाऱ्या सोशल मीडियातल्या कार्यकर्त्याला किंवा कुठल्याही व्यक्तीला, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला कडक शासन झालंच पाहिजे. पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केलीच पाहिजे.
कुठल्याही राष्ट्रपुरुषाची, महापुरुषाची जर बदनामी कोणी केली असेल, मग ते लिखाणातून असेल, भाषणातून असेल किंवा मूर्तीची तोडफोड किंवा विटंबना असेल, कुठल्याही प्रकारे राष्ट्रपुरुषाची बदनामी करणं, विटंबना करणं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा ठरणार पाहिजे. तशा पद्धतीचा कायदा नवीन करण्याची गरज आहे. म्हणजे पुन्हा कुणाला विटंबना करण्याचं किंवा महापुरुषांच्या बद्दल काहीतरी आक्षेपार्ह मजकूर लिहिण्याची तिथे हिंमत होणार नाही. जे हिंदू असो नाही तर मुस्लिम असो, खरं तर महापुरुष हे सगळ्या जाती धर्माचे होते, परंतु आता जाती धर्माने वाटून घेतलेत महापुरुष, सगळे महापुरुष वाटून घेतलेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी एकच व्यक्ती असा आहे की कोणतीच जात आणि कोणताच धर्म म्हणत नाही ते आमचे आहेत म्हणून. बाकी सगळ्या महापुरुषांना दुर्दैवाने वाटून घेतलेला आहे. पडळकर त्या ठिकाणी भाषणामध्ये त्यांनी आता गेले अनेक वर्ष त्या अहिल्याबाई होळकर ज्या पराक्रमी होत्या, शूर होत्या, वीर होत्या, ज्या स्वराज्यासाठी त्यांच्या काम करत होत्या, त्या अहिल्याबाई होळकरांना हिंदुत्ववादी बनवून टाकले त्या पडळकरांनी. आणि कुणी विचारवंत साहित्यिक लेखक त्याच्यावर इतिहासकार बोलायला तयार नाही. अहिल्याबाई होळकर हिंदुत्ववादी होत्या का? छत्रपती शिवाजीराजे हिंदुत्ववादी होते का? ते रयतेचे राजे होते, हे स्वराज्यासाठी काम करत होते, लोकांसाठी काम करत होते. पण पडळकर, संग्राम जगताप यांनी सरकारकडनं त्यांना पाठिंबा मिळतोय. भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे. अजितदादा सातत्याने म्हणतात की आमचा पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा आहे. अजितदादांना मला व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर प्रश्न विचारायचा आहे, दादा तुमचा जो आमदार आहे संग्राम जगताप, याला तुमचा छुपा पाठिंबा आहे का? तो हिंदुत्ववादी भाषण करतो, तेढ निर्माण करणारी भाषणं करतो, ही कोणत्या विचारधारेत बसतात? हा यशवंतराव चव्हाणांचा विचार होता का? हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार होता का? अजितदादा याचं उत्तर द्या. संग्राम जगतापला तुम्ही कुठल्या मुद्द्यावर पाठिंबा देताय? संग्राम जगताप बद्दल तुमची भूमिका तुम्ही जाहीर केली पाहिजे. हाच प्रश्न देवेंद्र फडणवीसांना आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, जेव्हा मंत्रिमंडळाने मंत्र्यांनी शपथा घेतल्या, आमदारांनी शपथा घेतल्या, त्या शपथा काय होत्या? मुख्यमंत्री महोदय, त्या आमदारांची शपथ एकदा जाहीर करा, मंत्र्यांची शपथ एकदा जाहीर करा. तुमच्या पडळकर असतील, संग्राम जगताप असतील, नितेश राणे असेल, या सगळ्या लोकांनी, महेश लांडगे असतील, यांनी आमदारकीची शपथ घेताना विधानमंडळात कोणती शपथ घेतली? धर्मांधता वाढवण्याची शपथ घेतली का? हिंदुत्ववादी विचार मांडण्याची शपथ घेतली होती का? त्या शपथेचं ते उल्लंघन करत नाहीत का? शपथ पायदळी तुडवली जात नाहीये का? यांच्यावर कारवाई करणार की नाही? दंगल जी घडली यवतमध्ये ती अचानक घडलेली नाही, पूर्वनियोजित होती. जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे, मग तो विटंबना करणार असेल किंवा स्टेटस ठेवणार असेल, परंतु इतरांना वेठीला धरण्याचं काही कारण नाही, कुणीही कायदा हातात घेण्याचं काही कारण नाही. जर कुठं अशा घटना घडल्या तर ताबडतोब पोलिसांना आपण मदत करून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांकडे आग्रह धरला पाहिजे. पण आपण कायदा हातात घेऊन कुणाला शिक्षा देण्याचं काम आपण करू नये. अफवावर विश्वास ठेवू नये. या काळात खूप अफवा सोडल्या जातात. कोणी म्हणेल लव जिहाद घडलं, कोणी म्हणेल असं झालं, कोणी म्हणेल तसं झालं, कोणी म्हणेल ठरवून केले, काही नाही. जे कोणी करतात यांनाही कोणीतरी सुपारी दिली असेल. कदाचित त्या महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या त्या दारुड्याला कदाचित कोणीतरी सुपारी देऊन दारू पाजून हे करायला लावलं तर नाही ना? हा संशय मला निश्चित येतोय. त्या स्टेटस ठेवणाऱ्याला सुद्धा आदल्या दिवशी संध्याकाळी सभा होते आणि शुक्रवार दिवस नेमका निवडला जातो, जो बाजारचा दिवस आहे यवतचा, मुस्लिमांचा नमाजाचा दिवस असतो, त्याच दिवशी सकाळी हे स्टेटस ठेवून त्या मुलाला सुद्धा 15-16 वर्षाच्या कोणीतरी सांगितलं होतं का? कोणीतरी त्याच्या पाठीमागे दुसरं कोणी आहे का? याचा शोध पोलिसांनी घेण्याची गरज आहे. दंगल ही अचानक घडलेली नाही. ही दंगल घडवणारे जे सूत्रधार आहेत त्याच्यामध्ये भडकाऊ भाषण करणारे आमदार पडळकर, आमदार संग्राम जगताप आणि इतर त्या दिवशी सभेला जे कोणी आयोजन करणारे असतील, जे स्टेजवर भाषण करणारी होती, या सगळ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर तात्काळ गृह खात्याने गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी याची तात्काळ दखल घ्यावी. या संबंधात निवेदन आम्ही देणारच आहोत, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ आदेश द्यावेत. अशा पद्धतीने भडकाऊ भाषण करणं, आक्षेपार्ह विधानं करणं, उद्दीपित करणारी धर्मांध भावना भडकवणारी भाषणं करणं यांना लगाम घातला पाहिजे. अन्यथा आपला महाराष्ट्राची प्रगतीला तो अडथळा आहे. आपण सामाजिक ऐक्य असेल, सामाजिक सलोखा असेल, सर्व धर्म समभाव असेल, हा जोपासलाच पाहिजे, अन्यथा आपली प्रगती होणार नाही. शांतता भंग करून, दंगली किंवा हिंसाचार माजवून तरुण पिढीचं भविष्य आपण खराब करतोय, समाजाचं भविष्य खराब करतोय, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. यवत आणि पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांना, जे शहाणी लोक आहेत, समंजस लोक आहेत, यांनी दंगल शांत करण्याचा जो प्रयत्न केल्यानंतर त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर दौंड तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्रातील कुणीही कदाचित या दंगलीच्या अनुषंगाने शांतता प्रस्थापित करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणचे खासदार सुप्रियाताई सुळे असतील, विद्यमान आमदार राहुल कुल असतील, यांनी सुद्धा आवाहन केलं, पालकमंत्री अजित पवारांनी आवाहन केलं, परंतु त्यांचे आमदार मात्र तिथं भडकाऊ भाषण करायला होते. त्या दोन्ही आमदारांच्या यांच्या गुन्हा दाखल होईल का नाही याची अपेक्षा मी व्यक्त करतोय. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल, भूमिका पटली असेल तर शांतता प्रस्थापित करण्यासाठी, सर्व धर्म समभाव जोपासण्यासाठी, दंगली आणि हिंसाचार थांबवण्यासाठी आपल्याला जनजागृती करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत आपण पोहोचवावा. आवडल्यास आपण लाईक करून कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आपल्या भावना. धन्यवाद.